नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईतून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विरोधी पक्षनेता भाजपने केला एक करेक्ट कार्यक्रम. नेमकं काय करतंय मुंबईमध्ये? गेले आठ दिवस मुंबईमध्ये सत्ता स्थापन करण्याचा तिढा खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. याबद्दल सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाजपच्या कोणत्याही नेत्यांसोबत बोलायला तयार नाहीत. ते दिल्लीतून थेट आल्यानंतर त्यांनी थेट आपलं मूळ गाव दरेगाव गाठलं आणि भारतीय जनता पार्टीशी दुरावा केला. त्यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद पहिले दोन वर्षे हवंय, अन्यथा विविध मंत्रिपदांसह गृहमंत्रीपद स्वतःकडे हवंय. मात्र भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांचा साफ इन्कार आहे. याच धर्तीवरती आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता सध्या वर्तवली जात असतानाच आता मात्र मुख्यमंत्री शिंदे विरोधी पक्षनेता असं सध्या बोललं जात आहे. अंजली दमानिया यांनी एक ट्विट केलं. या ट्विट संदर्भात त्यांनी म्हटलंय की पत्रकारांमध्ये एक चर्चा सुरू होती की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे चार दिवसापूर्वी जे मुंबईत जो गोंधळ चालू होता त्यानंतर या चर्चेनं चर्चेमध्ये असं समजलं की मुख्यमंत्री शिंदे हे विरोधी पक्षनेता म्हणून पुढे काम करतील, कारण की भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रातील विरोधी विरोधी पक्षनेता सगळेच पक्ष संपवायचे आहेत, परंतु सत्तेतही तेच आणि विरोधी पक्षातही तेच, अशा प्रकारचं राजकारण महाराष्ट्रात करायचं आहे. याच कारणास्तव मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सरकारमध्ये सामील व्हायला तयार नाहीत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या या राजकारणामध्ये मुख्यमंत्री शिंदेंनी घेतलेली भूमिका भारतीय जनता पार्टीला उघड्यावर पाडते का? आगामी काळात शिंदेंचं भाजपचं पटेल का? नक्कीच यावरती प्रतिक्रिया द्या. आणि उद्धव ठाकरे भाजपसोबत जाऊ शकतात का, यावरही आपल्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.